राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई.
महसूल विभागामार्फत महसूल आणि वन विभाग, महाराष्ट्र शासन, मुंबई यांचे दिनांक 29 जुलै 2025च्या शासन निर्णयानुसार आपल्याला महसूल सप्ताह 2025 साजरा करण्याबाबत शासन निर्णयानुसार सूचना यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. आपल्या जामनेर तालुक्यामध्ये देखील आपण 1 ते 7 ऑगस्ट या कालावधीमध्ये महसूल सप्ताहाचं आयोजन ते या निमित्ताने आपण केलेलं आहे. या महसूल सप्ताहामध्ये सर्व शासकीय योजनांचा लाभ हा नागरिकांपर्यंत जास्तीत जास्त पद्धतीने पोहोचवण्यासाठीचे जे उपक्रम आहेत, तर हे उपक्रम या महसूल सप्ताहामध्ये आपण घेणार आहोत. शासनाच्या शासन निर्णयानुसार आपल्याला 1 ते 7 ऑगस्ट दरम्यानचं वेळापत्रक शासनाने यामध्ये निश्चित करून दिलेलं आहे. यामध्ये 1 ऑगस्ट रोजी आपल्याला महसूल दिन साजरा करणे आणि महसूल सप्ताहाचा शुभारंभ करण्यासंदर्भात निर्देशित करण्यात आलेला आहे. आपल्या जामनेर तालुक्यामध्ये जामनेर महसूल विभागाअंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या नायब तहसीलदार ते कोतवाल या संवर्गापर्यंतचे, तसेच पोलीस पाटील असेल, युवा प्रशिक्षणार्थी असतील, तर या सर्व प्रवर्गांसाठी आपण यांचा सत्कार आणि पुरस्कार वितरणाचा जो कार्यक्रम आहे तो उद्या तहसील कार्यालय जामनेर या ठिकाणी आपण सायंकाळी 5 वाजता आपण त्या ठिकाणी ठेवलेला आहे. यामध्ये मागील महसुली वर्षामध्ये ज्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट स्वरूपाचं काम या निमित्ताने केलेलं आहे, तर त्या सर्वांचा सत्कार आणि प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम हा आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. याचसोबत 2 ऑगस्टकरिता जे आपल्याला वेळापत्रक यामध्ये निश्चित करून दिलेलं आहे, तर या 2 ऑगस्टनुसार अतिक्रमण जागांचे पट्टे वाटप करणे असा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी निश्चित करून दिलेला आहे. जामनेर तालुक्यामध्ये ज्या घरकुल लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी म्हणजे घरकुल मंजूर आहे परंतु जागा उपलब्ध नाही, तर अशा लाभार्थ्यांसाठी आपण यापूर्वी जवळपास 17 गावांमध्ये 683 लाभार्थ्यांना 1,83,000 चौरस फूट जागेचं वाटप माननीय प्रांत साहेबांच्या अध्यक्षतेखाली असणाऱ्या शक्तिप्रदत्त समितीच्या मार्फत केलेलं आहे. आज रोजी या महसूल सप्ताहामध्ये आपण जामनेर तालुक्यामध्ये जी 4 गावं सद्यस्थितीत आपल्याकडे 4 गावांचे प्रस्ताव आहे, त्यामध्ये कासली, पिंपळगाव, गोलाई 4 गावांचे जे प्रस्ताव आहेत, तर या 4 गावांच्या प्रस्तावाला आपण त्या ठिकाणी मंजुरी या योजनेअंतर्गत देणार आहोत. शक्तिप्रदत्त समितीची माननीय उपविभागीय अधिकारी जळगाव यांच्या अध्यक्षतेखाली आहे. याच्यामध्ये सदस्य सचिव म्हणून तहसीलदार जामनेर आहे.
गटविकास अधिकारी हे देखील याचे सदस्य आहेत. तर या 4 गावांचे जे प्रस्ताव आहेत तर याला मंजुरी देण्याचं काम आपण या महसूल सप्ताह अनुषंगाने करणार आहोत. यानंतर 3 ऑगस्ट रोजी आपल्याला पाणंद आणि शिवरस्त्यांची मोजणी करून त्याच्या दुतर्फा झाडे लावण्याचा उपक्रम आपल्याला या निमित्ताने देण्यात आलेला आहे. जामनेर तालुक्यामध्ये मागील 2 वर्षामध्ये जवळपास आपण अतिक्रमित असणारे जे शिवपानंद रस्ते आहेत तर जवळपास 37 शिवपानंद रस्ते आपण या ठिकाणी मोकळे केलेले आहेत. तर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महसूल मंडळ अधिकारी यांच्यामार्फत आपण या सर्वच रस्त्यांच्या दुतर्फा झाडे लावण्याचा उपक्रम त्या ठिकाणी दिनांक 3 ऑगस्ट रोजी करणार आहोत. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये तालुका पातळीवरून करमाड तसेच मादनी येथील शिवरस्ता किंवा पानंद रस्ता जो अतिक्रमण मुक्त करण्यात आलेला आहे तर त्याच्या दुतर्फा झाडे लावण्याचा उपक्रम आपण 3 ऑगस्ट रोजी आपल्या जामनेर तालुक्यामध्ये करणार आहोत. उपक्रम आपल्याला शासनाने निश्चित करून दिलेला आहे. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक महसूल मंडळामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. मागील महिन्यामध्ये आपण प्रत्येक महसूल मंडळात एक एक शिबिर या निमित्ताने घेतलेलं आहे. दिनांक 4 ऑगस्ट रोजी आपण प्रत्येक महसूल मंडळामध्ये सर्व विभागाचे विभाग प्रमुख व त्यांच्या अधीनस्थ अधिकारी कर्मचारी यांना बोलावून त्या ठिकाणी आपण नागरिकांच्या ज्या विविध समस्या किंवा विविध शासनाच्या ज्या विविध विभागाच्या योजना आहेत तर या योजनाच्या अनुषंगाने शिबिराचं आयोजन आपण 4 ऑगस्ट रोजी आपल्या जामनेर तालुक्यामध्ये प्रत्येक महसूल मंडळाच्या मुख्यालयी आपण त्या ठिकाणी केलेला आहे. नागरिकांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं एक आवाहन मी या निमित्ताने करतो. 5 ऑगस्ट रोजी आपल्याला जामनेर तालुक्यामध्ये जे DBTसाठी प्रलंबित असणारे जे लाभार्थी आहेत, म्हणजे विशेष सहाय्य योजनेचा लाभ घेणारे लाभार्थी जे आहेत की ज्यांचा अद्याप पावे तो आधारशी बँक खातं लिंक झालेलं नाही किंवा मोबाईल नंबर लिंक झालेला नाही, तर अशा लाभार्थ्यांसाठी DBT करण्याचा जो उपक्रम आहे किंवा जे विशेष शिबिर आहे ते मोठ्या मोठ्या गावांमध्ये किंवा शहर हद्दीमध्ये आपण या निमित्ताने 5 ऑगस्ट रोजी आपण DBTचं शिबिर देखील आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. याचसोबत आपण 6 ऑगस्टला प्रत्येक महसूल मंडळामध्ये ज्याही शासकीय जमिनीचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे तर या शासकीय जमिनीचं वाटप जे झालेलं आहे तर या वाटप जमिनीचा उपयोग हा ज्या कामासाठी ती शासकीय जमीन वाटप केलेली आहे त्याच प्रयोजनासाठी होतोय का याची खात्री आपण दिनांक 6 ऑगस्ट रोजी करणार आहोत. आणि यामध्ये भेट दिल्यानंतर ज्या जमिनींमध्ये शर्तभंग झालेला आहे तर अशा जमिनींबाबत पुढील कारवाई ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या निर्देशाप्रमाणे आपण या ठिकाणी 6 ऑगस्टच्या मोहिमेअंतर्गत करणार आहोत. दिनांक 7 ऑगस्ट रोजीच्या याच्यामध्ये आपल्याला एम सँड धोरणाची अंमलबजावणी करणे या अनुषंगाने आपल्याला उपक्रम शासनाने ठरवून दिलेला आहे. तर या अनुषंगाने जामनेर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, जिल्हा परिषद बांधकाम विभाग असेल, दोन्ही नगरपालिका असतील तर या विविध विभागांच्या अधीनस्थ काम करणारे जे विविध शासकीय योजनेअंतर्गत काम करणारे जे ठेकेदार आहेत तर या ठेकेदारांसाठी तसेच सर्व जे आपले खानपट्टा धारक आणि स्टोन क्रशर धारक जे आहेत आपल्या जामनेर तालुक्यातील, तर या सर्वांसाठी यम सँड धोरणाची एक कार्यशाळा दिनांक 7 ऑगस्ट रोजी आपण जामनेर तहसील कार्यालयामध्ये ठेवलेली आहे. शासनाकडून जे दोन शासन निर्णय हे यम सँड धोरणाच्या अंतर्गत निर्गमित करण्यात आलेले आहे, तर या धोरणाच्या अनुषंगाने आपण सर्व संबंधित त्या ठेकेदारांना आपण या कार्यशाळेतून त्याच्यामध्ये मार्गदर्शन करणार आहोत. तर अशा पद्धतीने विविध विभागाच्या ज्या शासकीय योजना आहेत, तर या शासकीय योजनांच्या अनुषंगाने महसूल विभागामार्फत हा महसूल सप्ताह आपल्या जामनेर तालुक्यामध्ये दिनांक 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान राबवला जाणार आहे. याच्यामध्ये प्रत्येक सप्ताहाच्या प्रत्येक दिवशी वेगळी थीम आणि वेगळा कार्यक्रम हा आपल्या तालुक्यामध्ये राबवला जाणार आहे. तर जामनेर तालुक्यातील सर्व नागरिकांना मी या निमित्ताने आवाहन करतो की या शिबिराअंतर्गत किंवा या मोहिमेअंतर्गत महसूल विभागाशी संबंधित ज्या काही आपल्या अडचणी असतील, ज्या काही तक्रारी असतील, तर या तक्रारींचं निराकरण आपण या सप्ताहाअंतर्गत होणाऱ्या कार्यक्रमामध्ये करून घ्यावं, असं एक आव्हान मी या निमित्ताने करतो आणि थांबतो. धन्यवाद.